कोणाचा मृत्यू कसा येईल हे कोणी सांगू शकत नाही. अशीच एक घटना बिहारच्या गोपालगंज येथे घडली आहे. ही घटना ज्याने ज्याने आपल्या डोळ्याने पाहिली त्याच्या अंगावर काटा आला. हा घटना अशी आहे की यावर विश्वास करणं देखील शक्य होणार नाही. गोपालगंज कुचायकोट पोलीस स्टेशन हद्दीतील सासामुसा येथे असलेल्या ब्रिज क्रमांक दहा जवळ अचानक एका दुचाकीला अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील एक जण थेट पुलाखाली कोसळलाय. त्यावेळी पुलाखाली चिता पेटलेली होती. ही व्यक्ती थेट त्या चितेवर जाऊन पडली. जेव्हा दुचाकीस्वार चितेवर पडला तेव्हा आजूबाजूला कोणी नव्हतं. काही अंतरावर उभे असलेल्या लोकांचं जेव्हा चितेकडे लक्ष गेलं तेव्हा त्यांना चितेमध्ये काही हालचाल होत असल्याचं लक्षात आलं. त्यांना आश्चर्य वाटलं की चितेमध्ये हालचाल कशी होते. त्यामुळे त्यांनी जवळ येऊन पाहिलं तेव्हा घडलेला प्रकार पाहून त्यांना धक्काच बसला. या चितेवर एक जिवंत व्यक्ती पडलेला होता. उपस्थितांनी तात्काळ त्या व्यक्तीला चितेतून बाहेर काढलं, मात्र तोपर्यंत तो चांगलाच भाजला गेला होता. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तशाच परिस्थितीत आता सदर रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलं, मात्र तिथे त्याचा मृत्यू झाला. दुचाकीस्वार दुसरा तरुण गंभीर जखमी झालाय, त्याला गोरखपूरला रेफर करण्यात आलाय. कुचायकोट पोलीस स्टेशन हद्दीतील लालबेकी गावात राहणारे साठ वर्षीय वकील प्रसाद हे त्यांच्या पुतण्या शिवम सोबत बाईकवरून युपीमधील साहेबगंज येथे पत्नीसाठी औषध घेण्यासाठी गेले होते. पत्नीच्या हृदयविकाराचं औषध घेऊन ते घरी परत असल्याचं कुटुंबियांनी सांगितलं. दरम्यान सासमुसा येथील एन एच सत्तावीस वर बीच क्रमांक दहा जवळ पोहोचले असता दुचाकीचं चाक रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात गेलं. दुचाकीचा वेग जास्त असल्यानं वकील प्रसाद हे दुचाकीवरून थेट पुलाखाली जळणाऱ्या चितेवर पडले. जळत्या चितेच्या आजूबाजूला कोणीच नसल्याने ते खूप भाजले. मात्र काही लोकांच्या लक्षात येताच त्यांना चितेतून बाहेर काढण्यात आलं आणि पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून वकील प्रसाद यांना सदर रुग्णालयात दाखल केलं. तेथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पोलीस स्टेशन प्रभारी सुनील कुमार यांनी सांगितलं की मृतदेह ताब्यात घेण्यात आला असून त्याचे शवविच्छेदन करण्यात आलं. मृताचा मेहुणा शिवम कुमार हा देखील गंभीर जखमी झालाय. सदर रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी गोरखपूरला रेफर करण्यात आलंय. मात्र ही बाब गोपालगंजमध्ये चर्चेचा विषय बनले. अशी घटना घडू शकते यावर लोकांचा विश्वासच बसत नाही.